राज्याच्या राजकारणाला ढवळून काढणारी एक घटना काल दिल्लीत घडली आणि त्याची कंपनं इथे राज्यात दिवसभर जाणवली. कार्यक्रम होता एका सत्काराचा. त्या सत्कार सोहळ्याने राजकीय वर्तुळात जोरात चर्चा सुरू झाली. त्यातच सत्कार ज्यांच्या हस्ते झाला त्या राज्यातल्याच नव्हे देशातल्या ज्येष्ठ नेत्यावर त्यांच्याच मित्र पक्षाच्या पक्षाने टीकेचे बाण सोडले. राज्याच्या राजकारणात दिवसभर चर्चेत राहिलेल्या कार्यक्रमाने कुणाचा तिळपापड झाला, कुणाला गुदगुल्या झाल्या, कुणी कुणाला लाखोल्या वाहिल्या, पाहुयात राजकीय शोलेचा हा स्पेशल रिपोर्ट.
eknath shinde यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेमानी केली. त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं. माननीय पवार साहेब, शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला.
संधी मिळेल तेव्हा उद्धव ठाकरेंपेक्षा शरद पवारांचं जरा जास्तच कौतुक करणारे Sanjay raut. मात्र आज शरद पवारांवर बोलताना संजय राऊतांचं चक्क पित्त खवळलं होतं. निमित्त ठरलं दिल्लीत शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा झालेला सत्कार. सत्कारानंतर शरद पवार आणि एकनाथ शिंदेंनी एकमेकांचं तोंड भरून कौतुक केलं.
राज्य आणि विशेषतः हा नागरिक परिसर त्याच्या प्रश्नाची सोडवणूक कशी येईल याच्यामध्ये लक्ष केंद्रित करण्याचं काम त्यांनी केलं, याची नोंद ही महाराष्ट्राच्या सार्वजनिक इतिहासामध्ये निश्चितपणाने राहील आणि त्यामुळे आज त्यांचा सन्मान होतो आहे याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आणि तो सन्मान कसा होतो? शिंद्यांचा पुरस्कार, शिंद्यांना शिंद्यांचा पुरस्कार आणि जावई असलेल्या शिंद्यांच्या हातून.
पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगलीसुद्धा अनेकांना कळत नाही.
दुश्मन का दुश्मन दोस्त होता है असं म्हणतात, मात्र शत्रूच्या जवळ जाणाऱ्या मित्राला देखील ठाकरेंची शिवसेना शत्रू मानू लागलीये का? संजय राऊतांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तरी तसंच काहीसं दिसतंय.
eknath shinde यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेमानी केली. त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं.
ही आमची भूम ही आमची भावना आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला, अशांना आपण सन्मानित करता, त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील. आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब, पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीचा महाराष्ट्राला नक्कीच वेदना झालेल्या आहेत. काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात. तुमचं आणि अजित पवारांचं गुप्तगू होत असेल, हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल, तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला, कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही आमची पावलं टाकत असतो.
संजय राऊतांनी सोडलेले बाण शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा शिंदेंच्या शिवसेनेलाच जास्त बोचले. संजय राऊतांचा उद्धार करण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेनं कोणकोणत्या उपाध्यांचा आधार घेतला, तुम्हीच पहा.
राजकारणातला हा खलनायक, खऱ्या अर्थानं शकुनी ज्याला म्हणता येईल, हा शकुनी म्हणजे Sanjay raut आहे. आणि या Sanjay राऊतमुळेच महाविकास आघाडी असेल किंवा आम्ही जेव्हा एकत्रित होतो त्या टायमाला आमच्यातली फूट असेल, याला तो कारणीभूत आहे.
नाही, संजय राऊतच झाडू घेऊन फिरत होता ठाण्यात. हां, महापालिकेचे सगळे रस्ते संजय राऊतने झाडले. हा चपराशी करणारा माणूस हातामध्ये पेन घेऊन यांनी काम केले. हा काय ठाण्याचं सांगेल? अरे ठाण्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांनी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने उभी केली.
संजय राऊतांना वैफल्य आलेलं आहे. त्यांचं राजकीय स्थान महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरती खाली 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 जायला लागलेलं आहे आणि आता ते तळात जाणार आहे.
काही वाहनांच्या पाठीमागे लिहिलेलं असतं, तू असाच जळत राहा. हे यांना बरोबर लागू पडत आहे.
अरे पिशा म्हणाव, गद्दारी गद्दारी. अरे तुला आता लोकांनी दाखवलं की रे कोण गद्दार आहे तर कोण नाही. गद्दार जर असते तर साठ आमदार निवडून आले असते का? खरी गद्दारी तुम्ही केली. आणि शरद पवार साहेबाला आता हे लेट समजलं आणि शरद पवार साहेबांनी चांगल्या माणसाच्या पाठीवरती थाप दिली. तुमच्या तर थोत्री थानाय पाहिजेत अशी परिस्थिती तुम्हाला सांगतो.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं uddhav thackeray आणि अजित पवारांच्या भेटीवर बोट ठेवत प्रतिसवालाची मशाल पेटवली.
मग ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष फोडला त्या माननीय अजितदादांचं अभिनंदन करण्यासाठी पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे स्वतः गेले, हे उद्धव साहेबांनी टाळायला पाहिजे होतं. असं कोणी विधान केलं नाही ना. ही राजकीय सुसंस्कृतता जपली पाहिजे, हेच तर आमचं म्हणणं आहे. मला असं वाटतं की पहिली गोष्ट की मराठी माणसाला वेदना होतात तर केवळ Sanjay raut साहेब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस नाही, हे त्यांनाही ठाऊक आहे आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी काय करावं हे इतरांनी सांगण्याची त्या बाबतीत आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
Sanjay राऊतांच्या भूमिकेमुळं भाजपाला सगळ्यांची राजकीय मापं काढण्याची आयती संधी मिळाली आहे.
आतापर्यंत मला हे वाटत होतं की शरद पवार साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता. आता Sanjay raut शरद पवार साहेबांना सल्ले द्यायला लागला आहे. खरं तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा सल्ला आता पवार साहेब घेतील का? Sanjay raut पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत. त्यामुळं खरं तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. त्यामुळे uddhav thackeray आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही. ते का चिडचिड करतात मला माहीत नाही.
सत्कार नाट्यावरच्या डायलॉगबाजीमुळं महाराष्ट्राच्या जनतेचं चांगलंच मनोरंजन झालं, तर राजकीय पंडितांना काही प्रश्नही पडलेत. स्वबळाचा नारा देणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेला पवारांनी गुगली टाकली का? ज्या पद्धतीनं ठाकरेंच्या शिवसेनेत चलबिचल सुरू झालीय ती पाहता पवारांनी मारलेला खडा अचूक ठिकाणी लागलाय का? आणि ठाकरेंनी देखील तीव्र प्रतिक्रिया देऊन मविआतून बाहेर पडण्याचे संकेत दिलेत का? दुसरीकडे नाराज एकनाथ शिंदेंनी देखील पवारांच्या हस्ते सत्कार स्वीकारून भाजपला योग्य तो संदेश पोहोचवलाय का? निवडणुका तोंडावर येताच नवं राजकीय समीकरण जन्माला घालण्याची महाराष्ट्रातल्या नेत्यांना सवय जडली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या तोंडावर पुन्हा एकदा नवीन समीकरण तयार होतंय का, किंवा मग तसं चित्र भासवण्याचा प्रयत्न होतोय? सोमेश कोलगेसह ब्युरो रिपोर्ट, abp maza, नवी दिल्ली.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.